महानगरपालिकेचे अधिकारी या मुलांच्या आरोग्याशी खेळतात.
समोरच घर आहे, इथे गार्डन मध्ये पण लहान मुलं सगळे खेळतात, त्यांना पण तकलीफ होतात. लहान मुलांना एवढं ते जास्त हे बरं नसतं हे सगळं शौचालय.
ते तुमच्या माजी नगरसेविका नगरसेवक कोण आहेत?
माजी नगरसेविका ही आपली शबनम शेख होती.
शबनम शेख. मग त्या त्यांनी पण या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही, काहीच लक्ष दिलेलं नाही.
नाही.
काही म्हणजे त्यांचं बोलते ना की फक्त मत मागायला येणं तेवढंच काम करा आणि त्याच्या व्यतिरिक्त काही करायचं नाही. ती शबनम शबनम शेख, तिला इकडे गटार आहे की संडास आहे की या गार्डन मध्ये काय चालेल तिला काही माहित नाही.
लोकांना त्रास होतोय. बोला ठीक आहे. दोन वर्ष झाले मी पत्र व्यवहार करतोय. नीता कोरे मॅडमला पण जाऊन भेटलो, त्यांच्याशी पण बोललो, हा नाही करतोय, पण त्यांनी पण लक्ष दिलं नाही, दुर्लक्ष केलं आमच्यावरती. आणि यांना दिलं आज लोक इथे राहतात आजूबाजूला, पोरं आज किती आजारी पडलेत.
हे जे विभाग प्रमुख चेतन पाटील यांना घेऊन जायचं हे सगळं मांडलेलं त्यांच्यासमोर. अं, तिकडे अं, अभियंता होते, ते म्हणाले का आपण हे तोडू. अं, त्याला दोन वर्ष झाली, अजूनही ते काय तोडत नाहीयेत आणि ह्याचा ठेका संपलाय. मग ह्याचा ठेका संपल्यावर हा कसा चालवतो? म्हणजे कुठेतरी ह्या अं, सरकारी अधिकाऱ्यांचे पैशाचे हात बरबडले त्याचा अर्थ.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे Nalasopara पश्चिमच्या चक्रेश्वर तलावामध्ये आणि या ठिकाणी हे गार्डन आहे. या गार्डन मध्ये ही सगळी लहान मुलं खेळतात, परंतु Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी या मुलांच्या आरोग्याशी खेळतात. आता मी तुम्हाला दाखवतोय काही दृश्य. या ठिकाणी हा जुना शौचालय आहे आणि या ठिकाणी हा सांडपाणी म्हणजे अक्षरशः संडासाचं पाणी आहे आणि ही मुलं बघा या ठिकाणी खेळतात आणि यांच्या आरोग्याशी कुठे ना कुठेतरी Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी जे आहेत ते खेळतायत. आंधळी, लुळी आणि लंगडी वसई विरारची महानगरपालिका आहे आणि इकडे ज्या माजी नगरसेविका आहेत त्यांचा मात्र या सगळ्या गोष्टींकडे कानाडोळा आहे. आपण ज्या ज्या वॉर्डमध्ये जातोय त्या त्या वॉर्डमध्ये हे नगरसेवक तिथल्या लोकांना नंतर त्रास देतात, धमक्या देतात. आपल्यासोबत यावेळेला मनसेचे प्रवीण राऊत देखील आहेत आणि चेतन पाटील देखील आहेत. जाणून घेऊया नेमका सगळा काय प्रकार आहे. इकडची लोक आहेत, रहिवासी आहेत, या सगळ्या गोष्टीमुळे त्यांना खूप त्रास होतोय. या ठिकाणी जनावरांचा वावर आहे, जाणून घेऊया. काकी तुमचं नाव सांगा.
गीता राणा.
किती वर्षापासून हा त्रास तुम्ही भोगतायत आणि काय नेमका प्रकार आहे हा?
हा दहा बारा वर्ष झालं आणि आम्हाला खूप त्रास होते इथे. इथे सगळे इतकी वास येते, आमच्या समोरच घर आहे, इथे गार्डन मध्ये पण लहान मुलं सगळे खेळतात, त्यांना पण तकलीफ होतात. लहान मुलांना एवढं ते जास्त हे बरं नसतं हे सगळं शौचालयाच्या तिकडे सगळं खेळायचं.
या या सगळ्या विषयावरती तुमचे माजी नगरसेवक वगैरे तुम्हाला मदत नाही करत,
काही कारण किती वेळा आम्ही कंप्लेंट केलं पण ते लोक आमच्याकडे लक्ष देत नाही.
लक्षात देत नाही.
नाही,
निवडणुकीत मतं मागायला येतात पण कामं मात्र करत नाही.
कामा मात्र करत नाही. मत येतात तेव्हा मागायला बरोबर येतात की मत द्या मत द्या म्हणून, पण जेव्हा काम असतं तेव्हा मग मागे फिरतात ते.
काही तुमचं नाव सांगा.
विविता शर्मा.
प्रकार खूप घाणेरडा आहे. इथे लहान मुलं खेळतात, बाजूलाच अक्षरशः संडासाचं पाणी येतो. म्हणजे असं असताना आरोग्य मुलांच्या धोक्यात आहे आणि कोणच इथे बघायला येत नाही.
नाही, कोणा बघायला येत नाही.
किती दिवसापासून हा प्रकार सुरू आहे?
आता बरीच वर्ष झाली आहे, बरीच वर्ष झाली आहे.
बरीच वर्ष झाली, पण काहीच फरक पडत नाही, काहीच उपयोग झाला.
कंप्लेंट पण देऊन काहीच उपयोग नाही झालाय, कोण लक्षच देत नाही.
तुम्हाला माहिती आहे तुमच्या माजी नगरसेविका नगरसेवक कोण आहेत?
माजी नगरसेविका ही आपली शबनम शेख होती.
शबनम शेख. मग त्या त्यांनी पण या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही, काहीच लक्ष दिलेलं नाही.
नाही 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 कोणी येतच नाही
बघायलाच येत नाही.
किती किती वर्षापासून हा त्रास भोगताय?
बघायला. बरीच वर्ष झाली.
बरीच वर्ष झाली, बरीच वर्ष झाली.
बरीच वर्ष झाली, परिस्थिती अशीच आहे.
खूप मच्छर, खूप काय वास घाणेरडा. दरवाजे बंद करून आम्ही घरात राहतो, काय की बाहेरच्या खूप घाणेरडा वास येतो घरामध्ये.
मग तुमच्या घरातली जी मुलं वगैरे आहेत ती या ठिकाणी खेळायला येतात का?
ऑफकोर्स खेळायला तर येतातच आणि त्यांना आम्हाला पाठवतच नाही. मेन गोष्ट ही आहे की बारा वर्ष झाल्यापासून हा आम्ही त्रास सहन करतोय आणि एवढ्या कंप्लेंट आणि सह्यांची स्वारक्षरांचा कागद देऊन सुद्धा त्यांनी आमच्यावर काहीही म्हणजे त्यांचं बोलते ना की फक्त मतं मागायला येणं तेवढंच काम करा आणि त्याच्या व्यतिरिक्त काही करायचं नाही. ती सबजम शबनम शेख, तिला इकडे गटार आहे की संडास आहे की या गार्डन मध्ये काय चालेल तिला काही माहित नाही. पहिली गोष्ट म्हणजे आमचे घराचे दरवाजे चोवीस तास बंद, सूर्यप्रकाश चालू असताना आम्ही लाईट का लावायची ते मला उत्तर द्या. दुसरी गोष्ट म्हणजे इकडे जनावर फिरतात, साप वगैरे इकडे निघतात, छोटी छोटी मुलं, आणि आपल्या नगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये सुद्धा काय सोय आहे? जर जनावर चावलं तरी सुद्धा तिकडे काही व्यवस्था नाही. प्राथमिक आरोग्य केंद्र सोपारा, तिकडे जाऊन स्पष्टपणे तुम्ही बघा तिकडे काय व्यवस्था आहे, काहीच व्यवस्था नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संडासाचं पाणी इथपर्यंतच नाही, बाहेर रस्त्यापर्यंत येते, कोणी काही बघत नाही. कुत्र्यांचा एवढा वावर आहे की बघायला नको, कुत्रे दिवसभर रात्रभर इकडे सगळीकडे घाण करत असतात. त्याच्यामुळे मच्छरांचा प्रादुर्भाव खूप वाढलेला आहे. आणि जे धुराडा येतो तो कधीतरी येतो, महिन्यातनं दोन महिन्यानंतर कधीतरी येतो, म्हणजे इकडे ते फिरकत सुद्धा नाही. म्हणजे ह्यांची मतं तुम्हाला मिळतात हे पण त्यांना माहिती नाही. आता विचार करा की एवढं करून सुद्धा ह्यांना आम्ही मतं का द्यायची?
हा मूळ मुद्दा आहे, खरा आहे. जर नेते मंडळी तुम्हाला निवडून यायचं असेल तर कुठे ना कुठेतरी तुम्हाला लोकांची कामं करावी लागणार, आश्वासनं देऊन चालणार नाहीत. माजी नगरसेवक या ठिकाणी येत देखील नाहीत. पाटील साहेब, नेमका सगळा काय विषय, किती दिवसापासून तुम्ही पत्रव्यवहार करता?
विषय हा असा आहे की हे शौचालय पहिल्या म्हणजे आपल्याकडे मार्केट भरतं, सोपारा मार्केट, त्याच्यासाठी लोकांना म्हणजे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना गैरसोय म्हणून त्यांनी नगरपालिकेने बांधलं, पण त्याला जाण्यासाठी पहिला सांडपाणी जाण्यासाठी मार्ग काढायला पाहिजे, तो मार्ग काढला नाही.
हो. हो. बरोबर, हो. हो.
तरी आम्ही त्यांना किती वेळा बोललो की तुम्ही मार्ग नाही, आम्ही काढतोय, आमचं चालू आहे, सध्या टेम्पोररी होते, लोकांना त्रास होतोय. त्याला ठीक आहे, दोन वर्ष झाले मी पत्रक व्यवहार करतोय, नीता कोरे मॅडमला पण जाऊन भेटलो, त्यांच्याशी पण बोललो, हा नाही करतोय, त्यांनी पण लक्ष दिलं नाही, दुर्लक्ष केलं आमच्यावरती. आणि यांना दिलं, आज लोक इथे राहतात आजूबाजूला, पोरं आज किती आजारी पडलेत, याला याला पूर्ण जिम्मेदारी ही नगर नगरपालिकेची आहे.
पूर्ण माझी तर लहान मूल.
फक्त नगरपालिकेने येऊन काढून दिला आणि त्याला, आणि तो बाथरूमवाला त्याला आम्हाला सांगायला गेलो तो दादागिरीच्या गोष्टी करतो. मग जर अशा वेळेला आम्ही जर काही उलटं सुलटं केलं तर काय काय होणार, हा गुन्हा दाखल होणार आमच्यावरती.
बरोबर आहे.
आम्ही जर प्रेमाने सांगतो तर आमच्यावर काहीतरी याला न्याय मिळाला पाहिजे की नाही, का प्रत्येक वेळेला असंच चालणार आहे हे?
सोबत यावेळेला मनसेचे प्रवीण राऊत आहेत. तुम्ही आता काय करणार? कुठेतरी आता तुम्हाला उतरावं लागणार आहे, कारण आपण जर पाहिला तर महाराष्ट्राचा इतिहास आहे की जिथे कोणच दाद देत नाही त्या ठिकाणी मनसे ही खंबीरपणे उभे राहते. तुम्ही काय करणार?
नक्कीच आम्ही दोन वर्षापूर्वी त्यांना पत्र दिलेलं, नीता कोरे आम्ही आमचे उपशहराध्यक्ष संजय मेहरा आम्ही आणि शिवसेनेचे विभाग प्रमुख केतन पाटील यांना घेऊन हे सगळं मांडलेलं त्यांच्यासमोर. तिकडे अभियंता होते ते म्हणाले का आपण हे तोडू. अ, त्याला दोन वर्ष झाली, अजूनही ते काय तोडत नाहीयेत आणि ह्याचा ठेका संपलाय. मग ह्याचा ठेका संपल्यावर हा कसा चालवतो? म्हणजे कुठल्यातरी ह्या अ, सरकारी अधिकाऱ्यांचे पैशाचे हात बरबडले त्याचा अर्थ, म्हणून हे तोडत नाहीये. जर याच्या पुढे जर या अ, आम्ही अजून एकदा भेटून एकदा निवेदन देतोय, जर नाही तोडलं तर मग मोठं आंदोलन आपण उभं करू नक्कीच.
खरं आहे, मनसेने आंदोलनाचा इशारा दिलेला आहे, परंतु कुठे ना कुठेतरी vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी हे झोपलेले आहेत हे या बातमीच्या माध्यमातून आपल्याला कळून येतंय. इतका मोठा विषय आहे हा, संडासाचा पाणी आहे आणि ह्याच्याच बाजूला ही मुलं खेळतायत. आणि पालकांनो, तुम्ही जर तुमच्या मुलांना या चक्रेश्वर तलावाच्या गार्डनमध्ये आणताय तर कृपया करून सावधान. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही तुमच्या मुलांना या ठिकाणी खेळायला पाठवताय, परंतु तुमचा मुलगा कुठे ना कुठेतरी त्याला कोणताही आजार होऊ शकतो. या गोष्टीची आपण दखल घ्यावी आणि प्रशासनाने तर प्रशासनाला काय म्हणायचं, आता आपण जिथे जिथे जातोय, जिथे जिथे बातम्या दाखवतोय तिथे तिथे हे बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक लोकांना धमक्या देतात. लोकांना धमक्या देण्यापेक्षा लोकांचे जे प्रश्न आहेत ते जाणून घ्या आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून पुढच्या निवडणुकीत लोक तुम्हाला उभं करतील, नाहीतर पुढच्या निवडणुकीत तुमचं काय होईल हे सांगायची गरज मला नाहीये. Top ten Maharashtra news, Vasai Virar.